नांदेड शहरासह जिल्ह्यात पुन्हा एकदा भूकंपाचे सौम्य धक्के. नांदेड शहरासह जिल्ह्यातील अनेक भागात नांदेड अर्थक्वेक एकवीस मार्च रोजी गुरुवारी सकाळी सहा वाजून आठ मिनिटाच्या दरम्यान चार पूर्णांक दोन रिश्टर भूकंपाचे धक्के जाणवले आहे. सदरील भूकंपाचा हादरा मोठा असल्याने घरे हादरली आणि भूगर्भातून एक मोठा आवाज बाहेर आला. यामुळे सकाळी गाढ झोपेत असलेल्या नागरिकांची झोपच उडाली. झोपेतून उठून नागरिक घाबरून घराबाहेर पडले होते. धक्के सौम्य असल्याने कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही. परंतु नांदेड जिल्ह्यात मागील काही वर्षापासून वारंवार असे भूकंपाचे धक्के जाणवत असल्याने नागरिक मात्र आता चांगलेच भयभीत झाले आहे. तीन मार्च रोजी सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटाच्या दरम्यान नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या हद्दीत असलेल्या अनेक परिसरात एक पूर्णांक पाच रिश्टर तीव्रतेच्या भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले होते आणि आज पुन्हा अठरा दिवसांनी नांदेड शहरासह जिल्ह्यातील अनेक भागात भूकंपाचे धक्के जाणवले आहे. यावेळी मात्र पूर्वीपेक्षा मोठे धक्के होते. सदरील धक्के हे नांदेड शहरासह जिल्ह्यातील अनेक भागाला बसले आहे. सकाळी सहा वाजून आठ मिनिटाच्या दरम्यान एक मोठा आवाज झाला. या आवाजासह सौम्य धक्के जाणवल्याने नागरिक घाबरून घराबाहेर पडले होते. दरम्यान यापूर्वीही शहरात अशा प्रकारचे धक्के जाणवले होते. यावेळी सायन्स कॉलेज परिसर हा भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याची माहिती प्राप्त झाली होती. याबाबत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या डेटावर उपलब्ध माहितीनुसार सदर धक्क्याची नोंद चार पूर्णांक दोन रिश्टर स्केल एवढी असल्याची सांगण्यात आली आहे. यामुळे सदरील धक्क्यात कुठलीही हानी झाली नसल्यामुळे नागरिकांनी भयभीत होऊ नये असे आवाहन नांदेड जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. देशोन्नती न्यूजकरिता पवन जंगमवाड, नांदेड.